जय शिवराय मित्रांनो, आपण आज निघालो आहोत मित्राच्या मोबाईल शॉपीला भेट द्यायला. आपण समोर पाहू शकता गुहागर चिपळूण हायवे आहे. समोर प्रोलाईट हॉस्पि प्रोलाईफ हॉस्पिटल आहे. त्याच्यामध्ये त्याने आता ध्रुव मोबाईल शॉपी ओपन केलेली आहे. चला आपण आता त्याला भेट द्यायला जाऊया.
तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, चारशे, दीडशे. जुना मॉडेल आहे का? दाखवतो का मला? छोटा म्हणजे लाईव्ह यूट्यूब आहे, कस्टमर पण दिसायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज मित्राच्या दुकानात आलो आहोत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्या नक्की काय काय केलं जातं रिपेरिंग किंवा काय सेल केलं जातं. चला तर सुरू करूया video ला. नमस्कार दादा,
नमस्कार,
आपलं नाव कसं?
संदेश देवळे.
मला जरा आपल्या दुकानाबद्दल माहिती देऊ शकता का?
मोबाईल शॉपीचं नाव ध्रुव मोबाईल शॉप आहे. आपल्या शृंगारतळीमध्ये, आपल्या गुहागर तालुक्यामध्ये आहे.
हां, बरोबर
आपलं ओक हॉस्पिटल आहे, त्याच्या शेजारी आपलं दुकान आहे.
बरोबर. तुम्ही रिपेरिंग काय काय करता?
मी रिपेरिंग ऑल इन वन करतो.
ऑल,
आयफोनपासून ते ए सेवन एचपर्यंत सगळे मॉडेल सगळे रिपेरिंग करतो.
बरोबर बरोबर. सगळे ऑल मोबाईल तुम्ही रिपेरिंग करता.
ऑल ब्रँड रिपेरिंग करतो.
अजून ह्याच्या व्यतिरिक्त आपण शॉपमध्ये काय काय ठेवतो व वस्तू?
शॉपमध्ये आपले नवीन सेल आहेत, नवीन मोबाईल विक्री आहे, एसेसरीज आहे, ग्लास, बॅक कवर वगैरे.
हां, बरोबर
प्लस आपलं सेकंड हँडचं पण चालू आहे, सेकंड हँड मोबाईल विक्री पण आहे चालू.
बरोबर बरोबर. ओके. आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मोबाईल मिळतील आपल्याला?
आपल्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल आहेत, Samsung, Oppo, Vivo, Realme, iPhone, OnePlus अशा ब्रँडचे कंपन्यांचे मोबाईल आहेत आपल्याकडे.
okay.